चष्मा झाला ना बरोबर?
छत्रपती शिवाजी महाराज की.
धन्यवाद. एकदा आपल्या दिग्पाल दादांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. ही सगळी गाणी त्यांच्या लेखणीतून साकारलेली आहेत आणि मला तुम्हाला सांगायला अतिशय आनंद आणि अभिमान वाटतोय. मी सांगितल्याप्रमाणे आपला महाराष्ट्र ज्यांच्यामुळे महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवाजी महाराज आणि संत परंपरा या दोन्हीचा संस्कार दिग्पाल दादा देत आहेत. आणि या माध्यमातून हे वर्ष जगद्गुरु तुकोबारायांचं तीनशे पंच्याहत्तरावं सदेह वैकुंठगमन वर्ष आहे.
महाराज प्राण प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती की, राजा शिवछत्रपती की, राजा शिवछत्रपती की.
मोफत येतो, याचा कुठलाही शुल्क केशव शंखनाद पथकाच्या माध्यमातून घेतला जात नाही. परंतु समाजाचं भान असलेलं ही संस्था, विश्व हिंदू परिषद संचलित ही संस्था, समाजाचे कर्तव्याची जाण ठेवणारी ही संस्था चार उपक्रम घेते. वृद्ध माता पित्यांना धार्मिक यात्रा घडवते. दरवर्षी आमचे सहा ज्योतिर्लिंग पूर्ण झाले त्यावर्षी. त्याचबरोबर केशव शंखनाद पथकाच्या शैक्षणिक विभागाकडनं शैक्षणिक साहित्य जे गरजू विद्यार्थी त्यांना शंभर विद्यार्थ्यांना आपण गरजू शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम घेतो.
वाजवणं कळलं, ते पूजेच्या वेळेला वाजवायचं असतं, जमो न जमो आपण वाजवायचं असतं, तसं तोंडाला लावायचं फक्त. इथे चक्क तास तास दोन दोन तास वेगळ्या मिरवणुकांमध्ये वेगळ्या धार्मिक कार्यक्रमात जातात, हे काय चाललंय काय? आणि त्याची संख्या आता एवढी मोठी झाली, त्याचा एक जागतिक विक्रम होणार आहे. तो बघायला आलेले सर्व नागरिक बंधू भगिनी, खूप चांगला मुहूर्त आपण गाठला. हे वर्षही खूप महत्त्वाचं आहे. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची सातशे पन्नासावी जयंती आहे. जगद्गुरू तुकाराम महाराजांनी वैकुंठ गमनाचा निर्णय केला किंवा त्यांना वैकुंठाला नेण्यासाठी विमान आलं, असे जगद्गुरू तुकाराम महाराजांचं तीनशे पंच्याहत्तरावे वैकुंठ गमन वर्षही आहे. अशा शिवाजी महाराजांनी जो शिवराज्याभिषेक म्हणजे स्वतः ते सिंहासनावर बसले, मनाविरुद्ध बसले. त्यांचं म्हणणं होतं की नाही मी सिंहासनावर बसणार, पण जिजामातेने त्यांना कन्व्हिन्स केलं की सामान्य हिंदू वाट बघतोय की माझं सिंहासन व्हावं आणि तुला बसावंच लागेल, तुला हवंय की नको माहीत नाही, बसावं लागेल. तर त्या शिवराज्याभिषेकालाही तीनशे एकावन्न वर्ष पूर्ण झाली. ज्यांनी सामाजिक कामाचा आणि प्रशासनाचा आदर्श घालून दिला अशा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जन्मदिवसाला तीनशे वर्ष पूर्ण झाली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यदा यदा ही धर्मस्य म्हणतात तसं धर्माला ग्लानी आल्यानंतर कोणीतरी अवतरतो. तर तसं एकोणीसशे पंचवीस साली डॉक्टर केशव बळीराम हेडगेवारांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची निर्मिती केली. त्यातून ही सगळी कामं निर्माण झाली. आम्ही पण सगळे इथे उभे आहोत तर त्यातून आहोत. तर त्या संघाला शंभर वर्ष पूर्ण झाले आणि खूप देखणे, दिमागदार, भव्य दिव्य, समाजाला आश्वस्त करणारे संघ आहे, काही काळजी करू नका असे कार्यक्रम सुरू आहेत. त्याच्या संघालाही शंभर वर्ष पूर्ण झाली. असा एक अतिशय मोठा योग गाठून आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत.
महत्वाचं पूजनीय स्थान ज्या गोष्टीला आहे तो शंख आज नाद करून आपला विश्वविक्रम करणार आहे, याचा माझ्या मनामध्ये खूप मोठा आनंद आहे. याचं कारण असं आहे, हिंदू धर्माच्या संकल्पनेमध्ये आपण ज्या ज्यावेळी डोकावतो त्यावेळी भगवान नारायण विष्णूंची आपण आराधना करताना त्यांच्या हातामध्ये विराजमान असणारा शंख, विष्णूचा सहोदर भाऊ म्हणून गणला जाणारा शंख, समुद्र मंथनामध्ये चौदा रत्नांमध्ये एक रत्न म्हणून पुढे आलेला शंख, हा सगळा शंख त्याच्यामध्ये पाणी टाकल्यानंतर सकाळी आम्ही ज्यावेळी पितो त्यावेळी आम्हाला कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेटिक हे देखील मिळतं. हा देखील शंखाचा एक वेगळा भाग आहे. म्हणून एका बाजूला अध्यात्म, एका बाजूला विज्ञान, एका बाजूला धर्म, एका बाजूला परंपरा आणि दुसऱ्या बाजूला श्रद्धा आहे. हा माझा महाराष्ट्र आहे, हे आमचं भगवं वादळ आहे. सगळ्यांनी आता आरोळी द्यायची आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. एक दोन घोषणा माझ्याबरोबर सगळ्यांनी द्यायच्यात. स्वातंत्र्यवीर सावरकरांपासून तर भगतसिंगांपर्यंत सगळ्यांच्या आत्म्यांपर्यंत आपला माता की हर हर गणपती बाप्पा मंगल मूर्ती प्रभू सियावर रामचंद्र भगवान की हर हर जय भवानी. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
आमचा भारतवर्ष या पृथ्वीला आम्ही प्रदक्षिणा घालतो, त्यासाठी या पृथ्वीचा पूर्ण वलय नाद तो आपल्या समोर आता सादर होईल. पूर्ण वलय नाद. वन.
विश्वविक्रम प्रस्थापित केलेला आहे आणि हा विश्वविक्रम हा विश्वविक्रम इथे शंखवादकांनी जो शंखनाद केलेला आहे तो फक्त पुण्यातच नाही तर जागतिक स्तरावर जगभरामध्ये हा शंखनाद घुमघुमलेला आहे. आणि या रेकॉर्डची नोंद World Records Book of India कडून as a chief editor Sushma Narvekar नोंद घेताना आम्हाला खूप खूप आनंद होत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की केशव सरांचंही खूप अभिनंदन की त्यांनी उत्कृष्टरित्या येथे खूप छान समायोजन केलेलं आहे. आणि जास्त वेळ न घेता आपण आता इथे सर्टिफिकेशन करणार आहोत. फक्त एवढंच सांगायचं की World Records Book of India ही एक भारतीय इंडियन ऑर्गनायझेशन आहे, इंडिया बेस्ड ऑर्गनायझेशन आहे, जिने आतापर्यंत फक्त नॅशनलच नाही तर इंटरनॅशनल रेकॉर्ड्स ऑर्गनाईज आणि ऑथेंटिटी ऑथेंटिसिटी करून, आर एन डी प्रॉपर करून आणि ट्रान्सपरन्सी करूनच रेकॉर्ड येथे नोंद केलेली आहे. आतापर्यंत करत असलेल्या सर्व रेकॉर्डची ट्रान्सपरन्सी करण्यात आलेली असून केशव शंखनाद पथक यांचा हा वर्ल्ड रेकॉर्ड हा जागतिक लेवलला फर्स्ट कॅटेगरीमध्ये नोंद झालेली आहे. सो सर्वांचं अभिनंदन, खूप खूप अभिनंदन. Maximum notes and mantras perform in conch shell in shortest time. This is to certify that Keshav Shankhnaad Pathak has achieved an extraordinary collective performance of blowing conch shell. A total of one thousand one hundred eleven plus participants together performed the conch blowing, producing seven distinct notes along with chanting and blowing of three mantras continuously for a duration of thirty minutes and set a new world record on fifth October two thousand twenty-five at Sir Parshuram Bhau College Ground, Sadashiv Peth, Pune, Maharashtra, India. And this remarkable achievement showcase culture, heritage, discipline and spiritual harmony. So congratulations all of you. Congratulations.
पूना के अंदर शंख जहां बजता है, शंखनाद, शंख बाजे काल भागे। आज आपने पूरे महाराष्ट्र का जो काल है वो शंख बजाते ही पूरे महाराष्ट्र के काल को भगा दिया है, पूरे हिंदुस्तान के काल को भगा दिया है। शंखनाद बाजे काल भागे, काल भी भाग जाता है। जिस प्रकार की यहाँ जो ध्वनि जो प्रचलित हुई थी उससे काल संकट वो दूर दूर तक दिखाई नहीं देता। आज मंच पर उपस्थित हमारे बीच में किशोर चौहान जी, नितिन महाजन जो शंखनाद पथक के संस्थापक हैं, और हमें बड़ी खुशी हुई है इन्होंने बहुत कोशिश कर कर जिस कार्यक्रम को आज सजाया है, मैं दिल से नितिन महाजन का धन्यवाद देता हूं। जो इसका परिश्रम है, आने वाले समय में पूरे हिंदुस्तान में शंखनाद पथक का पूरा हिंदुस्तान दीवाना हो जाएगा। आने वाले समय में आप लोगों की फैन फॉलोइंग पूरे विश्व में फैलने वाली है। और आज हम इतना कहना चाहते हैं, आज हम सब जिस पावन भूमि पर खड़े हैं, जिस धरती पर हमने जन्म लिया, सनातन धर्म हमें ये सिखाता है कि जो गरीब है उसकी किस प्रकार से हेल्प करनी चाहिए, जो निर्धन है उसकी किस प्रकार से हेल्प करनी चाहिए। आज हम सब एकजुट होकर एक संकल्प ले कि हम आने वाले समय में पूरे सच्ची निष्ठा से एक दूसरे को एकजुट होकर और पूरे सनातन धर्म।
दुसरा आपला आवर्तन सप्तखंडनाद.
आपलं तिसरं आवर्तन आहे अर्धवलय. चौथं आपलं आवर्तन आहे तुतारी. आपलं पाचवं आवर्तन आहे पूर्णवलय. आपलं सहावं आवर्तन आहे सुदर्शन. आपलं सातवं आवर्तन आहे मुक्त छंद.
या ठिकाणी उपस्थित असणारे बाकी सर्व ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी होऊ शकला असे आमचे नेहमी आमच्या पाठीच्या पाठीमागे उभे असणारे आमचे देणगीदार, हितचिंतक या सर्वांचे या कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. आणि सर्वात महत्वाचे म्हणजे की आज आपण सर्वांनी एवढं ऊन असून सुद्धा त्या उन्हाची पर्वा न करता इथे उपस्थित राहिलं, शंखनाद केला, त्यासाठी मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो. धन्यवाद. जय श्रीराम. जयघोष घेतल्यानंतर आपण उठणारे जागेवर.
सच्चिदानंद भगवान की जय, भारत माता की जय, गौ माता की जय, गंगा माता की जय, श्री राम जन्मभूमि की जय, श्री कृष्ण जन्मभूमि की जय, काशी विश्वनाथ की जय, पवन सुत हनुमान की जय, बोलो भाई सब संतों की जय, बोलो भाई सब भक्तों की जय। धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, प्राणियों में सद्भावना हो, विश्व का कल्याण हो, गोवंश हत्या बंद हो, धर्मांतरण बंद हो, भारत अखंड हो. हर हर महादेव. जय श्रीराम.